तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, आज आपण घेऊन आले होळी पौर्णिमावरती एक खतरनाक डिझाईन. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर, कमेंट सगळं करून टाका. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर भावांनो, बघू शकता आपण आलो होम स्क्रीनवर. तर फोटो एडिटर ॲप ओपन करायचं आहे आणि न्यूवर क्लिक करून आपल्याला साईज टाकायची 10 बाय 10ची. तर आपण साईज टाकून घेऊ बघा, 10 बाय 10 साईज टाकून घ्यायची भावांनो आणि ओके क्लिक करायचं आहे. ओके क्लिक केलं, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे भावांनो. टेक्स्ट अँड इमेजमध्ये जाऊन हे बघू शकता आपला कॅनव्हास. तर भावांनो, इमेज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परत इमेज अँड क्लिक करून मी दिलेले फोल्डर क्लिकवर क्लिक करायचे. त्यात आपलं पूर्ण मटेरियल आहे भावांनो, बघू शकता. तर ओपन करतो, हे बघू शकता तुम्ही. तर बॅकग्राऊंड आपण घेतले भावांनो, बघू शकता एकदम खतरनाक HD असं बॅकग्राऊंड भावांनो तुम्हाला दिले मी, बघू शकता. ते पण न्यू स्टाईल इफेक्ट मारून बॅकग्राऊंड तुम्हाला भावांनो मी दिलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भावांनो बघू शकता, आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिला आहे, तर बघू शकता भावांनो. तर बघू शकता ही होळीची PNG भावांनो, बघू शकता भावांनो, एक नंबर अशी तुम्हाला PNG भावांनो, फुल HD PNG भावांनो तुम्हाला दिली आहे आपण. तर लेअरमध्ये जाऊन लॉक करायचे, परत प्लसवर क्लिक करून होळी हा PNG बघू शकता, होळी टेक्स्ट इफेक्ट, टेक्स्टला हे इफेक्ट पण मारला आहे भावांनो आपण खतरनाक असा न्यू स्टाईलमधला, तर बघू शकता. तर लेअरमध्ये जाऊन लॉक करायचं आहे भावांनो, परत प्लसवर क्लिक करून इमेजवर क्लिक करून हे आपण तुम्हाला इफेक्ट दिला आहे भावांनो, एक स्मोक इफेक्ट, जो आपल्या टेक्स्टच्या मागच्या बाजूला लेअरमध्ये जाऊन लेअर खाली वळून बॅक साईडला टाकायचं आहे भावांनो ते, आणि ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन ओव्हरले इफेक्ट मारायचा त्याला, ओव्हरले. तर ओव्हरले इफेक्ट बघू शकता भावांनो कसं दिसते ते. आणि परत इमेजमध्ये जाऊन ते आपण तुम्हाला टेक दिले, पौर्णिमानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा भावांनो, हे पण आपण तुम्हाला टेक दिले भावांनो, बघू शकता एकदम खतरनाक लुकमध्ये, ते पण ॲडजस्ट करायचे भावांनो. तर बघू शकता भावांनो, एक नंबर असा बॅनर आपला अर्धा निम्मा तयार झाला आहे, बघू शकता लास्टचा आपला. तर भावांनो तुम्हाला खतरनाक असा डायलॉग पण भावांनो आपण दिला आहे, तर बघू शकता भावांनो.
भावांनो, व्हिडिओ कशी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब सगळं करून टाका भावांनो. तर बघू शकता भावांनो, बॅनर कसा OG banner ओकेमध्ये खतरनाक असा बॅनर भावांनो तुम्हाला मी मटेरियलसह दिला आहे. मटेरियल पण दिलं आहे भावांनो, फुल HD material. तुम्ही ह्याच्यावर कुठली पण डिझाईन बनवू शकता भावांनो. तो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ह्याच्या पुढं आपण अजून एक ही होळीचीच व्हिडिओ टाकणार आहे.